आपण पाहत आहात अक्कलकोट माझा, बातम्या जनमनातल्या. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या 38वा वर्धापन दिन व गुरुपौर्णिमा महोत्सवाचा शानदार शुभारंभ न्यासाचे संस्थापक अध्यक्ष जन्मंजय राजे विजयसिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली व न्यासाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे जन्मंजयराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली 30 जून रोजी सायंकाळी विरक्त मठाचे बसलिंग महास्वामीजी, श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे मुख्य पुजारी मोहन पुजारी, श्री स्वामी समर्थ समाधी मठाचे पुजारी अन्नू महाराज, श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे, प्रथमेश इंगळे, बसवराज शास्त्री, इंदोरचे नगरसेवक रमेश घाटे, तहसीलदार विनायक मगर, उत्तर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे आदी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून पहिल्या पुष्पाचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन सोहळ्यास उपस्थित मान्यवरांचा सत्कार अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मंजयराजे विजयसिंहराजे भोसले व कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे जन्मंजयराजे भोसले यांच्या हस्ते श्रींची प्रतिमा कृपावस्त्र देऊन सत्कार करण्यात आला. प्रारंभी पहलगाम हल्ल्यातील शहीद सैनिक व नागरिकांसह गुजरात विमान दुर्घटनेतील मृतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. न्यासाच्या वतीने फारुख शेख, प्रशांत माने, सचिन सुरोसे यांचा गुणीजन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी तालुक्यातील 10वी व 12वी परीक्षेत उत्तम गुण मिळवलेल्या 5 गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव न्यासाच्या वतीने करण्यात आला. संगीत दिग्दर्शक व गायक पद्मश्री पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्या मार्गदर्शनाखाली राधा मंगेशकर आणि सहकारी मुंबई यांचा नक्षत्राचे देणे कार्यक्रम सादर करण्यात आला. त्यांच्यासमवेत केदार, अमृता ठाकूर देसाई, ऋतुराज कोरे, विशाल गंडुतवार, अभिजित वाडेकर, सोनाली साठे यांनी साथ दिली. या सर्व कलाकारांचा न्यासाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी न्यासाचे विश्वस्त अलकाताई जन्मंजय राजे भोसले, अर्पिता राजे अमोलराजे भोसले, माजी नगराध्यक्ष अनिता खोबरे, स्वाती निकम, रत्नमाला मचाले, तेजस्विनी राजे अमोलराजे भोसले, स्वामिनी राजे अमोलराजे भोसले, स्मिता कदम, पल्लवी कदम, उज्ज्वला भोसले, संगीता भोसले व न्यासाचे उपाध्यक्ष अभय खोबरे, सचिव शामराव मोरे, हर्षवर्धन राजे अमोलराजे भोसले, विश्वस्त भाऊ कापसे, संतोष भोसले, राजेंद्र लिंबितोटे, ओंकार उटगे, बाळासाहेब मोरे, कैलास वाडकर, प्रभाकर मजगे, मल्लीनाथ स्वामी, बाळासाहेब कुलकर्णी, मैनुद्दीन कोरबू यांच्यासह सेवेकरी, कर्मचारी, भक्तगण, श्रोते बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक व सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी केलं, तर न्यासाचे सचिव शामराव मोरे यांनी आभार.